नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला अशी एक जागा दाखवते की तिकडे कोणच पब्लिक येत नाही. म्हणजे एम केवरच आहे ती जागा, अलंगगडवर. तिकडे कोणच नाही, म्हणजे जी जेवढी पण पब्लिक येते ना ती वाडाच्या इकडे थांबते फक्त, त्याच्या पुढे नाही जात. तर आता मी त्याच्या पुढे दाखवतो, म्हणजे त्याच्या पुढे जातोय. तर चला तुम्हाला तो सनसेट दाखवतो, म्हणजे आम्ही जिकडे जातोय ना तिकडे. तर चला भेटूया पुढे.
तर हीच ती जागा आहे मंडळी जिकडे कोणच पब्लिक येत नाही. म्हणजे असा तो आमचा गाईड बोललेला, आमचा पहिलाच ग्रुप आहे तो इकडे आलाय पहिल्यांदा. तर मंडळी आता आम्ही निघतोय आमच्या टेंटच्या इकडे जायला, कारण का संध्याकाळ होते आणि काळोख पण होईल जाता जाता. तर भेटूया चला तिकडे.
तर नमस्कार मंडळी, आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही अलंगवर स्टे करतो आहे. आता टेंट वगैरे झाले सगळे, जेवण वगैरे पण झालं. तर आता भेटूया उद्या सकाळी. उद्या सकाळी काका तिकडनंच आता अलंग केलं मदन मदनवरूनच जाणार काय कुलंगला?
मदनच्या गळीने जाणार कुलंगला.
मदनच्या इकडनंच कुलंगला जाणार. कुलंगला पण आहे ना रॅपलिंग?
नाही रॅफ्टिंग नाही, साधा रस्ता आहे.
नाही ना तिकडे, साधंच आहे ना. तर चला भेटूया उद्या सकाळी.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आता वाजले सकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालो आहे अलंगवरून कुलंगला जायला. तर चला दाखवतो तुम्हाला पुढे.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता हा आमचा ए एम केचा दुसरा दिवस आहे, म्हणजे आरामात. सकाळी आम्ही सहा वाजता नाही चार वाजताच उठले आम्ही, फक्त सहा वाजता निघाले सगळं नाश्ता वगैरे करून. नाश्त्याला मॅगी आणि चाय होती. आम्ही सहा वाजता निघाले इकडनं अलंगवरून खाली उतरायला आणि आता आम्ही कुलंग करतो. म्हणजे पहिला आम्ही मदन केला आणि नंतर मग अलंग केला. आता आम्ही दुसऱ्या दिवशी कुलंग करतो. तर आम्ही सकाळी सहा वाजता स्टार्ट केलेली आहे आणि आता आठ साडेआठ झाले, म्हणजे मोजून दोन तास आम्ही हलतोच आहे. आणि आता पोचल्यावर कुलंगवर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर चला भेटूया पुढे.
नमस्कार गाईस, आता आम्ही अर्धा कुलंग चढलेलो आहे आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, जर गडांवर येतात ना तर या आणि एन्जॉय वगैरे करा, पण दगडावर नाव वगैरे लिहू नका, कारण का एवढे सुंदर गड बांधलेले महाराजांनी आपले आपल्या, त्याच्यात तुम्ही नावं वगैरे लिहितात म्हणजे चुकीचं आहे. तर याल तर एन्जॉय वगैरे करा, पण नावं वगैरे लिहू नका गडांवर, म्हणजे दगडीवर असे. तर ते चला आता पुढे दाखवतो तुम्हाला, तर भेटूया पुढे.
मोरया मोरया.
बोल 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 बजरंग बली की, वाले बाबा की, माते की, साईनाथ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासनाथ महाराज की, हर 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 हर. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा.
मंडळी, आपला ए एम के म्हणजे की अलंग मदन कुलंग पूर्ण झालेला आहे कंप्लीट. म्हणजे खाली उतरतो कुलंग अजून आणि लय टाईम लागला भाई, लय थकलो.
नमस्कार मंडळी, तर आमचं ए एम के म्हणजे की अलंग मदन कुलंग कंप्लीट झालेलं आहे सक्सेसफुली आणि खूप हार्ड आहे आणि रात्रीच्या टायमाला थंडी पण भरपूर लागते. तर तुम्ही जर येत असाल ना तर रात्रीचे गरम कपडे आणि पाणी वगैरे भरपूर लागेल, ते घेऊन या. आणि आमचा टूर गाईड होता वैभव चव्हाण, मी त्याची डिस्क्रिप्शन त्याचा फोन नंबर टाकीन. आणि आमचा उन इन्स्टाला पण एक पेज आहे उन्हाट म्हणून, त्या पेजला पण फॉलो करा. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.